कशा आहेत धाराशिवकर? मी सागर बनसोडे, Sagar tattoos धाराशिवमधून. आपण नवीन वर्षानिमित्त भली अशी मोठी ऑफर सोडलेली आहे, तर या ऑफरचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी माझी विनंती. धाराशिवकर, बार्शीकर, सोलापूरकर असे आसपासमधले जेवढे जिल्हे आहेत त्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे की या सागर टॅटूजला एकदा व्हिजिट करा आणि सागर टॅटूजमधील क्वालिटी बघा. तुम्ही सागर टॅटूज येथले टॅटूचे रेट बघा, तुम्हाला एकदम कमी पैशामध्ये टॅटू काढून मिळतील. 1000 रुपयेपासून स्टार्ट असे आपले टॅटू आहेत आणि ही नवीन वर्षाची ऑफर लिमिटेड आहे, 1 जानेवारीपर्यंतच आहे. त्याच्यामुळे सागर टॅटूजला व्हिजिट करा, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि 1000, 1200, 1500 रुपये, 2000 रुपये असे टॅटू चालू आहेत आपले. चांगले चांगले टॅटू आहेत. Sagar tattoos Dharashiv 413501 ही माझी ID आहे, इन्स्टा ID. तरी फॉलो करा, शेअर करा.